नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात तर नऊ हजार पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघू शकता तुम्ही आता मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं की नऊ हजार प्लस पदांची तुमची भरती येणार आहे, नऊ हजार भरती तुमची ही जे विधान आता विधान परिषद जे मित्रांनो आता इलेक्शन होणार आहे, ठीक आहे, जे विधानसभा इलेक्शन होणार आहे त्यांच्या अगोदर तुमची एक पोलीस भरती येणार आहे. कारण मित्रांनो बघा, प्रत्येक जे शासन असतं ते प्रत्येक शासन जे असतं ते नवीन शासन जेव्हा निर्मिती होते तेव्हा प्रत्येक शासन पोलीस भरतीला म्हणजे रिक्त जागांची माहिती समोर येते आणि नवीन पोलीस भरतीला सुरुवात होते. त्यामुळे बघू शकता तुम्ही की आता भरपूर त्यांनी बघ बघितलं की मित्रांनो निवडणुकीमध्ये कशा प्रकारे लोकसभेमध्ये धक्का बसलेला आहे. तसेच मित्रांनो ते आता नवीन पोलीस भरती संदर्भात बघा, त्यामुळे रोज बेरोजगार मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे जी जागा आहेत त्या रिक्त जागांची माहिती हळूहळू समोर येत आहे. आणि नवीन पोलीस भरती संदर्भात आपल्याला शासनाने अपडेट दिली आहे की नवीन पोलीस भरती होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की नवीन पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे भरपूर ठिकाणी आता नवीन पोलीस भरती संदर्भात चर्चा चालू आहे की पोलीस भरती कधी होणार आहे, काय होणार आहे. परंतु मित्रांनो बघा, रिक्त जागांची माहिती समोर आली की लगेच तुमची पोलीस भरतीला म्हणजे सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. परंतु बघू शकता की तुम्ही भरपूर ठिकाणी असं वाटत आहे काहींना की सात हजार, आता त्यांनी तेव्हा नऊ हजार सांगितले होते आणि आता जे मा पोलीस अधिकारी लोक आहेत ते मोठे पदाधिकारी सांगत आहे की सात हजार जागा रिक्त आहेत, तर दोन हजार जागा कुठे गेल्या, तर अशा प्रश्न पण उपस्थित होतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता की जे बी काही नवीन सरकार येत असतं किंवा नवीन सरकार स्थापन होत असतं त्यामुळे ते भरतीवर जोर देतात की मोठ्या प्रमाणावर जेव्हा त्यांची भरती प्रक्रिया होते आणि तेव्हाच ते भरती प्रक्रिया म्हणजे पावसाळ्यामध्ये हो कुठे हो पण कशा प्रकारे त्यांनी भरती प्रक्रिया आता पण चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता की आता सतरा हजार जी पदांची भरती आहे तर ती मित्रांनो पावसाळ्यात घेतली. भर पावसाळ्यात मुलांनी ग्राउंड मारले, भर पावसाळ्यात काहींना कमी बसले, भरपूर विद्यार्थ्यांना मुलांना मार्क्स कमी बसले. कारण याचा आपणच आहे मित्रांनो, आपल्यामध्ये एकी नाही आहे. ठीक आहे, सरकार आपणच निवडून देतो, आपल्यामध्ये एकी नाही आहे, सर्व कोणती गोष्टींची एकी नाही आहे. सर्व जे मुलं आहेत पोलीस भरती करणारे असो, एम पी एस सी करणारे कोणी पण असो, हे सरकार आपल्याला फक्त बोटांवर नाचवत आहे. कोणतेही सरकार असो, कारण की जे तुमचं सरकार आहे त्या सरकारांमध्ये एकी नसल्या कारणाने पोलीस भरतीमध्ये आणि सर्व जे बी काही भरत्या होत असतात त्यामध्ये आपले हे आपल्याला फक्त मतदानपुरता हे करता मित्रांनो. हे दोन चार पाचशे रुपये काही देऊन सन लोक मतदान करून घेता, थोड्याफार पार्ट्या वगैरे करून घेता, परंतु जे आपल्याला वर्षभर ते आपल्याला फायदा उचलून उचलून घेता आपल्याला, हे आपल्याला समजत नाही. तर अशा पद्धतीने हे लोक असतात. आणि तुम्ही बघू शकता की नवीन पोलीस भरती संदर्भात पण सूचना केलेल्या आहेत की नवीन पोलीस भरती पण येणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. तर बघूया आपण आता कोणत्या महिन्यात पोलीस भरती येते, काय येते. आणि मित्रांनो, आता मुलांचं एवढं नुकसान झालं, पावसाळ्यामध्ये भरती झाली, भरपूर विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आले, भरपूर विद्यार्थ्यांना एवढी मेहनत करून पेपरला बसले नाही, काही पेपरला बसले. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही पोलीस भरती संदर्भात. तर आता अशाच नवनवीन अपडेटी माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.